मित्रांनो, मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीवर एक शोककळा पसरली आहे. मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीमधील दिग्गज अभिनेत्रीचं निधन झालेलं आहे. या अभिनेत्रीने हिंदी, मराठी या चित्रपटांमध्ये त्याचबरोबर मालिकांमध्ये आणि रंगमंचावर म्हणजे नाटकांमध्येच आपल्या अभिनयाची छाप सोडलेली आहे. या अभिनेत्रीने अजय देवगण यांच्या सासूची भूमिका देखील साकारली होती. या अभिनेत्रीचं नाव म्हणजे Suhasini Deshpande. Suhasini Deshpande यांनी मराठीसह हिंदीतील अनेक सिनेमांमध्ये आपल्या अभिनयाची छाप सोडलेली आहे. अनेक सिनेमांमधून सुहासिनी यांनी प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. त्या रोहित शेट्टी दिग्दर्शित सिंघम या सिनेमात देखील दिसल्या होत्या. या चित्रपटात त्यांनी आपल्या अभिनयाने सर्वांचे मन जिंकले होते. Suhasini Deshpande यांनी मराठीत मानाचं कुंकू, ताई, आज मी मुक्त झाले, आई शपथ, चिरंजीवी, धोंडी या सिनेमांमध्ये काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे सिंघममध्ये देखील त्या झळकल्या होत्या. तसेच कथा अकलेच्या कांद्याची, राजकारण गेलं चुलीत आणि सासूबाईंचं असंच असतं या नाटकांमधून त्या रंगभूमीवर दिसल्या होत्या. त्यांच्या रंगभूमीवर योगदानासाठी व कार्यासाठी Suhasini Deshpande यांना अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या पुणे शाखेच्या तर्फे जयवंतराव टिळक स्मृती जीवन गौरव पुरस्काराने 2015 साली सन्मानित करण्यात आलं होतं. Suhasini Deshpande यांनी आपल्या चोख अभिनयाने आपल्या तीनही जनरेशनचं चांगल्या पद्धतीने मनोरंजन केलं. अशा या दर्जेदार अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली. Suhasini Deshpande यांनी अगदी वयाच्या 12व्या वर्षापासून अभिनयाला सुरुवात केली. त्यांनी देवकीनंदन गोपाला, वारसा लक्ष्मीचा, काळूबाईच्या नावानं चांग भलं, पुढचं पाऊल आदी काही चित्रपटांत तर तुझं आई तुझ्यापाशी, कथा अकलेच्या कांद्याची, लग्नाची बेडी अशा अनेक नाटकांसह काही वगनाट्यांमध्ये काम केले आहे. त्यांच्या निधनामुळं मराठी कलासृष्टीत अनुभवी मार्गदर्शक व्यक्तिमत्व हरपलं आहे.